नमस्कार, मी ज्योतिर्विद नरेंद्र जोशी, ज्योतिष तारांकित या चॅनेलच्या माध्यमातून आज आपण कर्क राशीचं राशीफल पाहणार आहोत. कर्क राशीला एकंदरीतच जानेवारी दोन हजार चोवीस हा महिना कसा जाणार आहे या अंतर्गत आपण चर्चा करणार आहोत. पाहूया तर कर्क राशीचं राशीफल. आर्थिक लाभ होतील तर कौटुंबिक सर्व प्रश्न मार्गी लागतील. नोकरीतील अनेक प्रश्न मार्गी लागतील तर प्रमोशन, पगारवाढ मनाप्रमाणे होईल. काहींना सन्मानाचे योग प्राप्त होतील तर काही जणांचे संततीविषयक आणि स्थावराचे प्रश्न मात्र थोडे त्यांना सतावणार आहेत. स्थावरातून आर्थिक प्राप्ती देखील या महिन्यात होणार आहे. तर व्यवसायात नुकसान आणि खर्च वाढण्याची अधिक शक्यता आहे. न बोलता अनेक कामे आपली मार्गी लागतील. ज्या व्यक्ती कलेच्या संदर्भातून काही काम करत आहेत त्यांना या जानेवारी महिन्यात नवीन संधी प्राप्त निश्चित होणार आहे. त्याचप्रमाणे ज्या व्यक्तींनी शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवलेत, गुंतवण्याची इच्छा आहे, अशा या सर्व गुंतवणुकीतून त्यांना उत्तम यश प्राप्त होणार आहे. ज्या व्यक्ती व्यवसायाच्या संदर्भातून उत्पन्नाचा मार्ग पत्करतात त्यांना या जानेवारी महिन्यात निश्चितपणे त्यांचे आर्थिक विषय प्रश्न मार्गी लागतील. आवक वाढेल तर कर्ज प्रकरणाच्या माध्यमातून आपण जे वित्तीय संदर्भात किंवा लोन संदर्भात अर्ज केले होते त्या अर्जाला प्रतिसाद म्हणून त्या कर्जाची मंजुरी आपल्याला मिळेल आणि आपले रखडलेले प्रोजेक्ट या कर्जाच्या माध्यमातून आपण निश्चितपणे पूर्ण करू शकाल. घेतलेली जी काही कामं होती ती आपली निश्चित या महिन्यात या कर्जाच्या माध्यमातून पूर्ण होतील आणि जानेवारी महिना अतिशय या व्यावसायिक लोकांना उत्तम जाईल. आज आपण या राशीफल अंतर्गत आजची राशी होती कर्क राशी. दोन हजार चोवीस सालातील जानेवारी महिना कसा जाईल या संदर्भात आपण आज माहिती घेतली. आमच्या ज्योतिष तारांकित हे चॅनल आपण सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे विविध विषयावरचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी हे जरुरी आहे. पुढच्या व्हिडिओच्या वेळी भेटू, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.